उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपली खुर्ची सांभाळावी असा पलटवार संजय राऊतांनी केलाय. फडणवीसांनी राम मंदिराच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला होता. तसंच उद्धव ठाकरेंसोबत एक मंथरा असल्याचा घणाघातही केला होता. त्यावर राऊतांनी उत्तर दिलंय.
ज्यांनी रामाला नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. पण त्यांची चूक नाही आहे. रामायणात देखील मंथरेचं ऐकलं की काय होतं हे रामायणाने सांगितलं. उद्धव ठाकरेंसोबत एक मंथरा आहे. त्यामुळे त्यांची अवस्था काय होणार. बरं, तिकडे तर राजा दशरथ तरी होते, ते पुण्यवान राजे होते. इथे तर तुम्ही मंथरासोबत ठेवली आहे, काय तुमचं होईल.
राम मंदिर हा विषय जर फडणवीसांना लक्ष करण्याचा वाटत असेल महाराष्ट्रात शिवसेनेला, तर मला असं वाटतं फडणवीस यांनी गेल्या 30-35 वर्षातला राम मंदिर लढ्याचा इतिहास समजून घ्यावा. फडणवीस यांनी आधी स्वतःची खुर्ची सांभाळावी. ज्या पद्धतीनं त्यांना अपमानित करून अर्धवट उपमुख्यमंत्री केलेला आहे ना, त्याच्यावर त्यांनी पाहावं.